पहिल्यांदा पहिला एवढा मोठा बिर्याणी
तुम्हाला हा
हा.
पीस बघा, मोठे मोठे पडे आणि दीडशे रुपयाला चिकन.
कोंबडी वडे बोलतात
हम्म. तीनशेला दहा की मायन
नाही, चिकन साडेचारशे रुपये डिश.
शिंपल्याचं भरीत आहे अडीचशे रुपयाला. कसं आहे दादा स्टिक?
मोठे
किमा मोठे. अच्छा, स्टिक लॉलीपॉप स्टाईल. ओके, सिंगल मांडा दीडशे.
स्टाईल.
इंद्रायणी ते आंबेबोर तांदूळ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी सकाळी आहे ना मिनी सरस आहे ना हे कव्हर केला. आता मिनी सरसचा आहे ना फूड कोर्ट पण आहे आणि फूड स्टॉल आहेत ना खूप आहेत. तर मी बोललो की त्याचा आहे ना आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. मिनी सरसच्या बॅक साईडलाच आहे फूडचं. नॉनव्हेज पण आहे, व्हेज पण आहे, सावजी पण आहे आणि बरेच असे वेगवेगळे स्टॉल आहेत. तर मी काय एवढं बघितलं नाही, पण मी इकडे दुपारीच जेवलो आणि खूप जेवण छान आहे इकडे. एकशे साठ रुपयाला आहे ना मी चिकन थाळी खाल्ली आणि ते सतरा नंबर काउंटरमधनं. तर आपण सगळं आता प्राइसिंग विझिंग बघणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटची तारीख असणार बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि वेळ आहे म्हणजे सकाळचंही जेवण आहे आणि दुपारचं पण, म्हणजे रात्रीचं पण जेवण आहे, सकाळचा नाश्ता आहे, दुपारचं जेवण आहे, असं सगळं काही आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तर हे लाईनीत आपण आहे ना स्टॉल बघतोय आणि बसायची अरेंजमेंट खूप छान केली आहे. हे बघू शकतो, जसं पिंक टेबल आहे, ब्ल्यू टेबल आहे असं. आणि इकडे बघू शकतो हात धुण्यासाठी असं मध्ये मस्तपैकी ठेवलेलं आहे. समोरासमोर हे सगळे स्टॉल आहेत, इकडे बाजूला पण स्टॉल आहेत आणि बरेच स्टॉल आहेत इकडे. आज बुधवार आहे आणि मस्त नॉनव्हेज आहे, मच्छी आहे, एकदम जबरदस्त आहे. तर सगळ्यात पहिले आपण जो स्टॉल कव्हर करणार आहे ना, हा बघा, हा इकडे स्टॉल आहे, साधनाज म्हणून हा स्टॉलचं नाव आहे. हे बघा, हे साधनाज म्हणून हा स्टॉलचं नाव आहे. नमस्कार ताई. नमस्कार. अच्छा, याच्यात काय मला एक एक जरा दाखवू शकतो?
दाखवलं.
अरे वा, ही चिकन बिर्याणी.
हे चिकन बिर्याणी, ही कोळंबी बिर्याणी,
हा.
ही चिकन बिर्याणी कशी आहे?
चिकन बिर्याणी दोनशे, कोलंबी बिर्याणी अडीचशे.
दोनशे रुपयाला.
कोळंबी बिर्याणी ही गोळमोडी,
हे बघा प्रॉन्सचे पीस बघा, मोठे मोठे प्रॉन्सचे पीस आहे. अडीचशे रुपयाला प्रॉन्स बिर्याणी.
चिकन मसाला, कोंबडी वडे, कोंबडी वड्याचे कोंबडं चिकन, चिकन वाट
हे चिकन मसाला. अच्छा, कोंबडी वड्याचे, कोंबडी वडे आणि चिकन मसाला. अच्छा, कसं आहे प्लेट?
टू फिफ्टी. वडे वडे शंभर रुपये आणि अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अच्छा, अडीचशे रुपयाला चिकन आणि शंभर रुपयाला वडे.
नाही, दीडशे रुपये चिकन आणि शंभर रुपये वडे.
अच्छा, म्हणजे अडीचशे रुपये असं झालं, शंभर रुपयाला वडे आणि दीडशे रुपयाला चिकन.
प्लेट म्हणजे कंप्लीट प्लेट. कोंबडी वडे बोलतात ना आपण आमच्या मालवणीमध्ये.
हां, कोंबडी वडे, हां हां, दीडशे अडीचशे रुपये.
हा हा सुरमई मसाला,
बघा सुरमई मसाला पीस बघा.
स्पेशलिटी, टेस्ट महत्वाची आहे.
हम्म, कसं आहे सुरमईचं?
वन फिफ्टी आहे वन.
हे पण दीडशे रुपयाला आहे. एक सुरमई येणार ना?
हे तुमचं कोळंबी
बाया सूप आहे ना?
ठीक आहे.
मसाला दाखवतो एक minute.
अच्छा, prawns, okay, prawns specially.
Prawns specially prawns masala, हे Smell sale मसाला शिवल्या.
अच्छा, हे शिवल्या, हे बघा, हे शिवल्या मसाल्या. आणि ती बघा इकडे फ्राय पण करून देणार.
ते प्रॉन्स फ्राय होतात ते.
हो, हे बघ, हे कोळंबी मसाला.
हे बघ,
पाया
हे कसे आहे?
To fifty.
ही अडीचशे रुपयाला आहे हा एक प्लेट.
एक प्लेट.
आणि हे
हां, टू फिफ्टी.
बाजूला.
हे पण अडीचशे. आणि सोलकढी कसं आहे ग्लास?
चाळीस रुपये सोलकढी.
चाळीस रुपयाला सोलकढी ग्लास आहे. बघा, थंडगार मस्त.
कोकणात पापलेट आहे. पापलेट कसं आहे नानी?
पापलेट,
पापलेट कसं आहे?
पापलेटचा पीस बघा,
पापलेट कसं आहे रेट?
पाचशे आणि चारशे.
पाचशे चारशे. आणि सुरमईचा पीस हा पाचशे, हा चारशे.
हा पाचशे, हा हा ना चारशे.
आणि बांगडा
बांगडा कितीला ग?
शंभर रुपयाला बांगडा. आणि प्रॉन्स
प्रॉन्स आहे तीनशेला आठ, चारशेला आठ.
अच्छा चारशेला आठ. हे मोठे पीस. आणि हे बघा, ही पण मीडियम साईज आहे.
हं.
ही कितीला? तीनशेला ना?
तीनशेला आठ आहे, चारशेला आठ.
तीनशेला आठ. अरे बापरे, चारशेला आठ. बघा केवढी मोठी आहे. आणि हे बोंबील आहेत ना?
हा, दोनशेला सहा.
बोंबील कसे आहेत? दोनशेला सहा पीस आहे. बघा प्रॉन्स एकदम मस्त. साधनाच किचन म्हणून आहे हा काय स्टॉलचं नाव आहे ना? पहिला स्टॉल आहे हा, पहिला स्टॉल आहे. चला धन्यवाद दादा, धन्यवाद. हे बघा, हा दुसरा स्टॉल आहे प्रॉन्स मसाला.
बेटा की केवढ्या बकऱ्या कापायला.
कसा आहे ताई प्रॉन्स मसाला कसा आहे हा?
प्रॉन्स मसाला थ्री हंड्रेडला टेन असतात.
तीनशेला दहा पीस. अरे वा छान. आणि सुरमईचं
सुरमई आहे, पॉपलेट आहे, थ्री हंड्रेड रुपीज, टू हंड्रेडची.
हे तीनशेला पीस आहे.
हा, दोनशेची पण आहे, तीनशेची पण आहे.
अच्छा दोनशे पासून सुरुवात आहे.
हा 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 असं तुम्हाला जसं लहान मोठं.
अच्छा दोनशेची पण.
चिकन सुका आहे ना. हा. हा, हे आपलं मटन, मटन मसाला.
हे काय? मटन. अच्छा मटन मसाला.
हा, ही खिमा.
हे खिमा, चिकन खिमा आहे, चिकन खिमा.
हा, नाही, चिकन खिमा. हा, ही सुका चिकन आणि हे ग्रेव्ही चिकन आणि पाया सूप पण आहे.
हे सुकं चिकन, हे ग्रेव्ही चिकन. पाया सूप पण आहे.
हा, पाया सूप पण आहे हंड्रेड रुपीज.
पाया सूप कसं आहे? शंभर रुपयाला पाया सूप. आणि चिकन थाळी कशी आहे?
पाया सूप गरम गरम गरम. चिकन थाळीचे टू फिफ्टी रुपीज.
अडीचशे. आणि मटन थाळी, मटन नाही ना?
हा, मटन थाळीची थ्री थ्री फिफ्टी.
अच्छा साडेतीनशे मटन थाळी. आणि भाकरी कोणत्या कोणत्या आहेत?
भाकऱ्या तांदळाचीच भाकरी मिळेल.
अच्छा फक्त तांदळाची भाकर आहे.
हा हा, तेवढी आहे.
ओके छान, चालेल, धन्यवाद.
हा, हे काय इकडेच आहेत या.
शोरमा, शोरमा कसा आहे? शंभर रुपयाला. हे बघा आता ही जेवणाची गर्दी होत चालली आहे, त्यामुळे मी लवकर बाबा व्हिडिओ बनवूया. आणि हे बघा इकडे पण सुरमईचा पीस कसा आहे?
हा साडेचारशे रुपये डिश लावली.
साडेचारशेला प्लेट आहे.
हा, त्याच्यामध्ये सुरमई येणार आणि आपली कढी, कोलंबीची कढी आहे.
प्लेटमध्ये काय काय येणार? अच्छा सुरमई येणार आणि कोळंबीची कढी येणार आणि दोन भाकरी भात.
दोन भाकरी, भात.
एवढा कितीला प्लेट बोलले तुम्ही?
साडेचारशे.
साडेचारशेला. सुरमईचा पीस पण मोठा आहे. आणि याच्यात हा नाही हा जाड पण येतो खरंच छान आहे.
जाड आहे मेन म्हणजे.
आणि हे काय आहे
चिकन आहे, मटण.
दाखवा. हे बघा हे चिकन आणि हे मटन. अरे वा, मटन मटन थाळी कशी आहे?
मटण
मटन थाळी साडेतीन.
साडेतीनशे. अच्छा अडीचशे रुपये चिकन थाळी. हे मेनू कार्ड आहे ना यांचं.
हा, पाणी गरम.
ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा सुरमईचा पीस बघा, कसा आहे पीस?
चारशे.
चारशे रुपयाला मोठा पीस आहे. आणि या पापलेटचा
पापलेट तीनशे दादा.
तीनशे. अच्छा, ही मांदेळी आहे, प्रॉन्स आहे आणि हे भरीत आहे.
शिंपल्याचा भरीत आहे हिरव्या लाटणावर.
अच्छा, शिंपल्याचं भरीत आहे. कितीला आहे ते भरीत?
हे तीनशे दीडशेला.
दीडशेला. अच्छा, हे बघा चिकन बिर्याणी संपली आहे काय? अच्छा, प्रॉन्स बिर्याणी कितीला आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये प्लेट फुल. आणि साधा भात.
हे आहे
अच्छा, हा जवळा जवळा. आणि हे कसले?
हे कोलमाचे वडे.
कोळमाचे वडे. कसे आहेत ते वडे?
ते दीडशेला सहा आहे.
दीडशेला सहा पीस. चालेल. हा मला वाटतं चौथा स्टॉल आहे ना. चालेल, धन्यवाद. इकडे पण शोरमा आहे आणि हे लॉलीपॉप. लॉलीपॉप कशी प्लेट आहे?
हे टू फिफ्टी.
अडीचशे रुपयाला. आणि हे काय आहे?
ते नगेट्स आहेत.
नगेट्स. कितीला आहे ते नगेट्स?
ते दीडशे.
दीडशे. आणि हे काय मोहितो आहे काय?
हे सर्व फ्रु सोडा फ्लेवर.
सोडा फ्लेवर आहे. अच्छा, काय प्राईस आहे त्याची स्टार्टिंग?
थर्टी.
तीस रुपये.
नगेट.
हे बघा इकडे, बापरे, हे बघा सुरमई बघा कसं आहे सुरमईचं पीस.
सुरमईचा दोनशेचा आहे, हा चारशेचा आहे, हा सहाशेचा आहे.
अच्छा, दोनशे, चारशे, सहाशे. आणि बांगडा दोनशे.
बांगडे दोनशेचे आहेत.
चांगला मोठा पीस आहे बांगड्यामध्ये.
हे प्रॉन्स लॉलीपॉप आहेत, हा हँडमेड आहेत.
आणि हे पापलेट कसं आहे?
पापलेट शंभरचे आहे, छोटी आहेत.
शंभरला आहे. आणि प्रॉन्स?
प्रॉन्स साडेतीनशेला आठ ते नऊ पीस आहेत.
अच्छा, साडेतीनशेला आठ ते नऊ पीस. आणि हे काय बोलले तुम्ही?
हे प्रॉन्स लॉलीपॉप आहे, हां, हँडमेड आहे.
प्रॉन्स लॉलीपॉप कितीला आहे ते?
हे साडेतीनशेला पाच आहेत.
साडेतीनशेला पाच. असं मस्त येतं स्पायसीचा असा थोडा मसाले. याच्यात काय आहे? हे काय आहे?
हे मटन करी आहे,
अच्छा, मटन करी आहे. ही ही प्रॉन्सची करी आहे.
प्रॉन्स करी आहे, हा चिकन करी आहे,
ही चिकन करी आहे.
हा चिकन सुका आहे आणि राईस.
चिकन सुक्का. अच्छा, हे राईस आहे. ओके. चिकन चिकनची थाळी कशी तुमच्याकडे?
दोनशे ऐंशीला आहे.
दोनशे ऐंशी. आणि मटनची थाळी
मटनची थाळी साडेचारशे.
साडेचारशे. आणि भाकर कोणती? तांदळाची.
तांदळाची तांदळाची कोंबडी वडे आहेत, तांदूळ भाकरी एकच,
किती भाकरी येणार? एक भाकर आणि भात एक वाटी भात.
भात एक वाटी, सोलकढी पण आहे, आपण स्वतः बनवतो.
ओके. अच्छा, सोलकढी पण आहे. अरे वा, कशी आहे सोलकढी? एक ग्लास साठ रुपये ग्लास.
सोलकढी साठ रुपये ग्लास आहे आणि थाळीमध्ये फ्री आहे त्या वाटी, फ्री.
अच्छा, थाळी सोबतच येते.
हो
चालेल. अच्छा, काय नाव आहे? गावकरी.
हो हो गावकरी, the Veer Gavkari.
गावकरी स्टॉलचं नाव आहे. Okay, thank you. शोरमाचा आहे बघा इकडे स्टॉल. इकडे आहे चिंचणी भुजिंग. आई शपथ, भुजिंगचा स्टॉल आहे. आपण भुजिंग बोलू डायरेक्ट, ते जरा बोलायला मग हार्ड झालं.
ए अजय.
एक भुजिंगची लाव ना.
अच्छा, हे बघा भुजिंग कसं आहे दादा स्टिक?
शंभर रुपये स्टिक आहे.
शं शंभरला किती पीस आहे ते?
हे अं, दोनशे ग्रॅम येते, वजनावरती मिळते.
अच्छा, दोनशे ग्राम येतील. याला भुजिंग बोलतात का?
ह्याला भुजिंग सांगतात.
अच्छा,
हे सेपरेट असंच देणार ना तुम्ही?
त्याच्यानंतर हे काय? हा हो हो.
हा,
भुजिंग.
त्याच्यानंतर म्हणजे हेच भुजिंग, हे खिमा, हे खिमा मोठे बोलतात ह्याला,
भुजिंग भुजिंग नाही ना, हेच भुजिंग.
खिमा, खिमा मोठे कसे ती प्लेट?
खिमा मोठे. हां, ही पण शंभर रुपये प्लेट आहे.
शंभर रुपये.
त्याच्यानंतर हे हे स्टिक लॉलीपॉप आहे.
नाही बनवणार आता.
अच्छा, स्टिक लॉलीपॉप कसं आहे स्टिक लॉलीपॉप?
हां, हे खि ही दोनशे रुपये प्लेट आहे.
दोनशेला प्लेट.
त्याच्यानंतर हे K F C lollipop, जे K F style, K F C style, हा स्टाईल आहे.
K F C lollipop, अच्छा ते स्टाईल, ओके.
ओके. आणि त्याच्यानंतर हे बांगडा फ्राय, हे पण दोनशे रुपये आहे.
कितीला आहे ते लॉलीपॉप? हे पण दोनशे.
आणि हा बांगडा फ्राय हा सर्वात मोठी साईज ही आहे, ही दोनशे रुपयाला आपल्याकडे ठेवलेली आहे.
ही पण दोनशे रुपयाला एक आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर अजून मोठी साईज दाखवतो,
अच्छा, अरे हो, बांगड्याची बघा साईज बघा, दोनशे.
सेम प्राईसमध्ये. म्हणजे आपण ही हे बघा, हा साईज बघा.
अरे हा पहिल्यांदा बघितला बांगड्यामध्ये
हे सगळे हे जे आहेत ना, हे दोनशे रुपयाला का देतोय मी, ते हे डायरेक्ट मी होलसेल मार्केटमधून डायरेक्ट मॉर्निंगला डायरेक्ट जाऊन डायरेक्ट होलसेलला देतोय.
आणलेत, त्यामुळे तुम्ही इथं दोनशेला देतात आहे. पण बांगडा पहिल्यांदा बघितला एवढा मोठा,
हां, तुम्हाला हा एवढा साईजमध्ये बांगडा कधी मिळणारच नाही, कुठेच मिळायला मुश्किल आहे.
दोनशे रुपयाला. चांगले पीस आहेत, कोणताही पीस घ्या यातला दोनशेला.
आणि ते पण दोनशे रुपयामध्ये आपण देतोय कोणता बी दोनशे रुपये.
स्टॉल नंबर काय आपला?
स्टॉल नंबर आम्हाला मिळाले नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे.
आयुष्य स्टॉल नंबर
<laughs> पण आपल्या शॉपचं नाव आहे का काकाज फूड.
हा काकास फूड म्हणून आहे.
आणि आपला आपला शॉप चिंचणीला आहे.
अच्छा, चिंचणीला आहे, पण भुजिंग स्पेशल आहे इकडे, भुजिंग आहे.
माझं स्पेशल भुजिंग आणि मुठे.
अच्छा, ते बघा तिकडे पण बांगड्याचे पीस आहेत मोठे मोठे, आणि सिटिंगसाठी आहे ना इकडे.
हां हां.
ठीक आहे, चालेल, thank you thank you. हे असे आता आपण स्टॉल आहेत बरेच कव्हर करतोय आणि खूप छान छान स्टॉल आहेत. हा बांगड्याचा पीस मी हा पहिल्यांदा एवढा मोठा बघितला, खरंच खरंच सांगतोय मी, एवढा पहिला मोठा बांगडा कधी पाहिला नव्हता, पहिल्यांदा बघतोय. बघा व्हेज स्टॉल आहे. दादा थालीपीठ कसं आहे?
एकशे पन्नास दोन आहे.
दीडशे रुपयाला दोन येणार. आणि भाकरी पण
भरीत आणि दोन भाकरी येतात, दीडशेला दोन.
दीडशेला दोन भाकर आणि भरीत.
भरीत ठेचा, पिठलं, क- कटाची आमटी आणि खीर आणि पुरणाचा मांडा.
आणि हे बघा हे पिठलं आणि हे कट आमटी आहे ना. हां, अच्छा, मांडा कसा आहे?
मांडा सिंगल मांडा दीडशे रुपयाला आहे.
सिंगल मांडा दीडशे.
खीर आमटी मांडा घेतला तर अडीचशे रुपयाला.
अच्छा, मांडा आणि आमटी घेतली तर अडीचशे, आणि सिंगल मांडा घेतला फक्त दीडशे.
मांडा, खीर आणि आमटी.
मांडा खीर आणि आमटी अडीचशे. चालेल, दोन दोन मांड्यासाठी लावलेले आहे बघा. हे मोहितो केक इकडे पण आहे बघा, केक चीज केक आहे, हे असं बरंच आहे इकडे पण. आणि त्या साईडला पण आहे बघा, इथं समोर पण असे स्टॉल आहेत आणि इकडे पण आहे बघा, समोर समोर इकडे पण स्टॉल आहेत. इकडे आता हे छान आहे, पण एवढं वातावरण थंड आहे ना, एवढं मस्त वाटतं ना. म्हणजे मी इकडे पहिल्यांदा आलोय या बीचवरती आणि खरंच एकदम मस्त असं थंडगार वाटतं, एकदम रिलीफ वाटतंय, निवांत. समोर समोर पण स्टॉल आहेत तिकडे. इकडे सगळं मला वाटतं स्ट्रीट स्वाद म्हणून आहे, तवा स्टीम आणि फ्राय.
हे बघा, हे प्रॉन्स कसे आहेत? प्रॉन्स तीनशेला किती पीस येतात?
तीनशे रुपये. सात आठ पीस येतील. सात आठ पीस येतील.
सहा सात पीस, सात आठ पीस येतील. अच्छा, हा जवळा आहे ना, बांगडा आहे.
जवळा आहे, बांगडा आहे, पापलेट आहे, किमा.
आणि हे काय आहे? खिमा आहे, बांगडा आहे.
बांगडा आहे आपल्याकडे, जवळा आहे, सुरमई, पापलेट.
आहे. अच्छा, आणि ते चिकन मला वाटतं समोसे असतील ना ते?
चिकन समोसा आहे, चिकन स्प्रिंग रोल आहेत, मोमोज आहे, चिकन लॉलीपॉप आहे.
ओके, मोमोज पण आहेत. चिकन मोमोज कसे आहेत?
शंभरला सहा.
शंभरला सहा. ओके, चालेल, thank you. आणि शॉर्मा कसा आहे?
आणि शोरमा हंड्रेड.
शंभरला ना? हे बघा, शॉर्मा पण आहे मस्तपैकी गरमागरम. आणि इकडे पण आहे बघा, सुरमईचा केवढा मोठा पीस आहे. कितीला हा पीस सुरमईचा?
तुम्हाला विचारला व्हिडिओ हा जो मोठा आहे ना, फोर हंड्रेड आहे ना भैया?
हा कितीला आहे? हा अच्छा, मोठा पीस चारशेला आहे. आणि पॉपलेटचा कसा आहे?
छोटे देऊ,
चारशे रुपयाला.
थंड देऊ की साधं?
ही प्लेट कशी आहे?
ती दोनशे वीस.
दोनशे वीस. किती? तीन वडे, चार वडे येणार. चार वडे येणार. चिकन आहे सुकं आणि तेच कांदा, कोळमी आहे. हे काय आहेत? हे काय आहेत? कसले? अच्छा, जवळ्याचे वडे आहेत. कसे आहेत ते? शंभरला आठ पीस. चालेल. कसला किमा आहे? मुशीचा किमा. कुठे बघायला मिळेल? अच्छा, मुशीचा किमा कसा आहे तो किमा मुशीचा? कुठे? अच्छा, हा ह्याच्यात नाही.
हे पण एक ऑथेंटिक आहे. तसंच तिसऱ्या ग्रेव्ही.
मुशीचा किमा दोनशे वीस रुपये.
सर हे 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 सर तुम्हाला पाहायचं.
अच्छा, हे तिसऱ्या, ओके, शिंपल्या.
तिसऱ्या, येस, शिंपल्या.
हा ओके, बघा मुशीचा किमा छान. चला, धन्यवाद. स्टॉल नंबर काय आहे? नाही ना?
थर्टीन थर्टीन
किती? दहा, तेरा.
तेरा तेरा.
अच्छा, तेरा स्टॉल नंबर आणि नाव आहे कोळी स्वाद. चालेल, thank you. काय बोलतात? नाही नाही, thank you thank you. आणि हा बघा, हा स्टॉल आहे स्पेशल सरोदे यांचे सावजी, सावजीचा स्टॉल आहे. आणि आता बरेच प्रोडक्ट रेडी होतात इथं. नमस्कार नमस्कार. हे बघा, सावजीमध्ये किमा. कसला किमा आहे? चिकन, चिकन किमा. अजून सेटअप होतोय ना? सेटअप होतोय, पण इथं स्पेशल ना सावजी आपल्याला सगळं मिळणार. Chicken, mutton. आवश्यक भेट द्या. स्टॉल नंबर काय दादा तुमचा?
चौदा आहे, चौदा आहे, तो तेरा आहे, चौदा चौदा. चालेल. इकडे स्टॉल आलाय, ते बघा समोर आपण इकडे गर्दी आहे स्टॉलवरती, काहीतरी वेगळे प्रोडक्ट आहेत. अच्छा, पुरणपोळी कशी पुरणपोळी?
पुरणपोळी वीस
वीस रुपयाला एक आहे. तूप पण आहे बघा यांच्याकडे, गाईचं तूप आहे.
हा तूप पण आहे, गाईचं तूप आहे.
कसं आहे अर्धा?
अर्धा किलो चारशे.
चारशे रुपयाला अर्धा आहे. आणि मोदक कसे आहेत?
मोदक एक मोदक वीस रुपयाला.
एक मोदक वीस रुपयाला.
आंबेमोर आंबेमोर हां
अच्छा, तूप टाकून. आंबे मोरचा आहे काय?
आंबेमोर इंद्रायणी.
अच्छा, इंद्रायणी ते आंबे मोर तांदूळ. अच्छा, हे बघा एक पीस वीस रुपयाला.
हां हां आंबेमोर.
आणि हे काय ते गोल गोल?
चीज बॉल आहे हे आपले बटाट्याचे आणि ब्रेड क्रम्सचे ब्रेड क्रम्स ब्रेड क्रम्सचं स्टफिंग आहे बाहेर.
अच्छा, बटाट्याचे चीज बॉल. दादा एक मिनिट हा, कसे आहे बटाटे चीज बॉल?
हे सिक्स्टी रुपये प्लेट, सहा पीस आहेत, सहा पीस.
साठ रुपयाला सहा पीस साठ रुपयाला. त्याच्यावर काय आहे ना, शेजवान.
शेजवान आणि मेयोनीज.
अच्छा, शेजवान आणि मेयोनीज. छान, म्हणून गर्दी इकडे. मोदक पण छान होत्या वीस रुपयाला. जसा आता व्हिडिओ ठेवला, व्हिडिओ बंद केला, मी ते मोदक खाणार बाबा. मोदक खाऊन थोडा नाश्ता करणार ना, आता संध्याकाळ झाली ना, तर नाश्ता करणार. आणि हे बघा गर्दी वाढते म्हणून मी लवकरात लवकर व्हिडिओ केला. हे बघा गर्दी आता वाढते जास्त करून फूडला. प्रत्येक स्टॉलला बघा बसलेले आहेत मस्तपैकी. समोर पण आपण बघितले, हा पूर्ण राऊंड आहे हा. आणि हे बघा इकडे बघूया, अंडा थाळी दीडशे, चिकन खिमा थाळी अडीचशे, चिकन थाळी एकशे साठ, चिकन खिमा रोटी शंभर, ग्रीन चिकन रोटी शंभर, बांगडा फिश थाळी दोनशे, कोळंबी फिश थाळी साडेतीनशे आणि खेकडा थाळी पण तीनशे. ओके, या स्टॉल नंबर आहे एक आहे. अच्छा, हे सगळे काय भरलेले आहेत का खाली आहेत?
हे भरलेले आहेत.
ओके, काय आहे याच्यात?
ह्याच्यात राईस आहे, ह्याच्यात ग्रीन चिकन आहे.
अच्छा, राईस आहे. हे ग्रीन चिकन आहे बघा,
त्याच्यामध्ये चिकन आहे,
हे चिकन आहे.
आता चिंबोरीचा कालवण निघत आहे.
चिंबोरीचं कालवण आहे.
अच्छा, ते चिंबोरीचं आहे बघा, आता ते कालवण बनतंय.
ये
हे हे झालंय.
हे काय,
चालेल.
हे मोठे आहेत.
अच्छा, हे मोठे आहेत काय?
हां
ओके ओके ओके, चालेल. हे हा मेनू आहे ना.
हा मेनू आहे.
आणि उद्या काय व्हेज असेल?
नाही, नॉनव्हेजच.
अच्छा, उद्या व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे ना. अच्छा, ते बघा खेकड्याचा, हा हा म्हणून मी विचारलं.
ना तेच ठेवा.
बघा, मस्त गरम गरम आणलंय. तसं तुम्हाला तर मी मेनू दाखवला.
आणि प्रॉपर कोळी, आम्ही प्रॉपर कोळी आहे मांगेला.
प्रॉपर कोळी ना. अच्छा, कुठे इकडचे?
हा, आम्ही सातपाडी.
सातपाटी. ओके ओके, चालेल, thank you. हे बघा आता अक्षय कांबळे.
आपलं यूट्यूब चॅनलचं नाव?
हे बघा, हे आता जबरदस्त गर्दी झाली हा. चला, इथं आता ना मी ना व्हिडिओला एंड करतो हा. आणि हे बघा छान केलंय ना, नक्की या. पण मस्त रिलीफ आहे, जे थंड वातावरण आहे आणि शांतता आहे आणि मस्त वाटतं एकदम रिलीफ. मी फर्स्ट टाइम आलो आहे पालघरला आणि या बीचवरती. तर चला मग आता व्हिडिओला आपण इथंच एंड करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त, बाय बाय.